ardhapurच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये निघाल्या चक्क आळ्या. निकृष्ट दर्जाचं जेवण देत असल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप. विद्यार्थ्यांनी केली तहसीलदार यांच्याकडे तक्रार. नांदेडच्या ardhapur येथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील जेवणात चक्क आळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना वसतिगृहात सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी शासन लाखो रुपये खर्च करत असतं, परंतु अनेक ठिकाणच्या वसतिगृहात कुठल्या सुविधा मिळत नसल्याचा प्रकार समोर येतोय. असाच काहीसा प्रकार नांदेडच्या ardhapur येथील मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात आढळून आला आहे. या विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये चक्क आळ्या निघाल्या, तर दररोजचे जेवण हे निकृष्ट दर्जाचं दिलं जात असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी यावेळेस केला. याची तक्रार विद्यार्थ्यांनी ardhapur तहसीलदारांकडे केली आहे. वसतिगृहातील कर्मचारी देखील विद्यार्थ्यांना चांगली वागणूक देत नसल्याचा आरोप देखील या विद्यार्थ्यांनी केला आहे. या प्रकरणामुळे मात्र विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. संबंधित वसतिगृहातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे.
आज आपण कुठून आलात आणि इथं काय म्हणून निवेदन दिलेले,
माझं नाव सूरज विनोद पवार आहे. मी मागासवर्गीय मुलं शासकीय वद- वसतिगृह इथून आलेलो आहे. त्या तिथे जेवणाविषयी गैरवर्तणूक आणि जेवण नियमानुसार आणि बरोबर आळ्या निघत आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर अ, आणि आचारीचे गैरवर्तणूक होत आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्ही तहसीलदाराकडून गैरवर्तणूक म्हणून आम्ही तक्रार करण्यासाठी आलेलो आहे.
काय म्हणून तक्रार केलेली आपण या ठिकाणी?
अ, आळ्या निघत आहेत, अ, जेवण बरोबर देत नाहीत, चपात्या शिजलेल्या नसतात आणि चपात्या शिजलेल्या नसतात जे जेवणाबद्दल आणि आ- ब- आचारी जास्तच बोलतात,
जास्त बोलतात म्हणजे काय बोलतात? काय शिवीगाळ करतात का वेडवाकड बोलतात? काय ते शिवीगाळ वगैरे करत नाहीत?
वेडवाकडं बोलतात. नाही, जास्त नाही.
बरोबर.
जास्त म्हणजे करतात सेवा.
तर आपल्याला अपेक्षा काय आहे आता?
आता अपेक्षा आहे ती तक्रार नोंदवावी आणि ते जे काय आहे ते जेवणाचे स- हे आपलं अं, उपाय उपाय करा.
आपल्याकडे काय पुरावे आहेत की तिथं तिथील तेथील अन्नामध्ये आळ्या किंवा वेगळं काही किडे वगैरे निघालेले आहेत?
व्हिडिओज, फोटोज आहेत, तर पोरांनी बनवलेले आपले.
आपण कुठून कुठून आलेले आहेत आणि आता सध्याच्याला तिथं कर्मचारी किती आहेत?
कर्मचारी आता दोन तीन हात आपले आपले आणि व एक सिक्युरिटी गार्ड आहे आता जे बदलत राहते आणि आचार्य.
आचारी आता इथं तुम्हाला अडचण कुणाची आहे सध्या?
आता आता अ, क- जेवणाची अ, जेवणाची अडचण बरोबर देत नाही आळ्या वेळा.
वेळेवर जेवण मिळत नाही आणि आळ्या पण त्या जेवणामध्ये आढळल्या तुम्हाला.
हा, आढळ.
एकदम निकृष्ट दर्जाचं जेवण तुम्हाला मिळत आहे.
हो, निकृष्ट दर.
तर यावर तुमची मागणी अशी आहे की बाबा शासनानं याकडे लक्ष द्यावं आणि त्या आचार्य असेल किंवा ते कॉन्ट्रॅक्ट.
या ठिकाणी ardhapur येथील जे शासकीय विश्व हे वसतिगृह आहेत या ठिकाणचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेतले त्यांच्याकडून प्रतिक्रिया की या त्या वसतिगृहामध्ये व्यवस्थितरित्या अन्न खायला मिळत नाहीये, आळ्या आहेत, किडे आहेत आणि तिथं लक्षही द्यायला कोणी नाहीये आणि जे आचारी जे आहेत त्यांच्याकडे तक्रार केली असता ते व्यवस्थितरित्या बोलत नाहीयेत, शिवीगाळ करतात, आरेरावी करतात असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आज तहसीलदार कार्यालय या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी तक्रार केलेली आहे. पाहूया आपण या पुढील काळामध्ये की तहसीलदार मार्फत काय कार्यवाही केली जाते आणि त्यांना या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का, याकडे ardhapur वासियांचं लक्ष राहील. मी भाग्यशेष वार्तासह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.